नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. धाराशिव जिल्ह्यातील चोराखळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न वर कर्तव्यावर असलेल्या पोलीस व्हॅनला एका भरधाव ट्रकने मागून जोरदार धाक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एका पोलीस हवालदाराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर दोन पोलीस कर्मचाऱ्यांसह अन्य सहा जण जखमी झाले आहेत. ही घटना धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोराखळी शिवारात गुरुवारी रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. श्रीराम इराप्पा कांबळे, वय सत्तावन्न वर्ष, नेमणूक पोलीस मुख्यालय धाराशिव असे अपघातात मरण पावलेल्या पोलीस हवालदाराचे नाव आहे. याप्रकरणी पोलीस हवालदार विशाल रमेश गायकवाड, वय चाळीस वर्ष यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते चालक ग्रेड पोलीस उपनिरीक्षक दिनकर जाधववर आणि हवालदार श्रीराम कांबळे हे सरकारी वाहनाने फोर्स लाईट व्हॅन क्रमांक एम एच पंचवीस एल झिरो शून्य आठ पाच सहा चोराखळी परिसरात पेट्रोलिंग करत होते. पहाटे अडीचच्या सुमारास त्यांनी चोराखळी पाठीजवळ रस्त्याच्या कडेला वाहन उभे करून एका इरटिका कारचे क्रमांक एम एच चौदा के जे चौतीस अठ्ठ्याहत्तर तपासणी सुरू करत होते. धडकेत पोलीस व्हॅनचे मोठे नुकसान झाले आणि वाहनातील तिन्ही पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले. अपघातानंतर सर्वांना तातडीने धाराशिव येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान हवालदार श्रीराम कांबळे यांचे निधन झाले. अपघातात फिर्यादी विशाल गायकवाड, चालक दिनकर जाधववर यांच्यासह इरटिका कारमधील प्रवासी आकाश भिकन मगरे, लखन मधुकर सूर्यवंशी, संतोष पुंडलिक सूर्यवंशी, कृष्णा ईश्वर सूर्यवंशी आणि अमोल शत्रुघ्न सूर्यवंशी हे देखील जखमी झाले आहेत. अपघातास कारणीभूत ठरलेला ट्रक चालक जखमींना मदत न करता किंवा पोलिसांना माहिती न देता आपला ट्रक घेऊन घटनास्थळावरून प्रसार झाला. याप्रकरणी विशाल गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून येरमाळा पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस ब तसेच मोटार वाहन कायद्याच्या विविध कलमाने गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस फरार ट्रॅक चालकाचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे पोलीस दलात हळहळ व्यक्त होत आहे.